मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली तालुक्यातील नांदगाव तिठा येथे अनधिकृत असलेली दुकानं, बांधकामे, गाळे तसंच उड्डाण वीज खाली असलेले स्टॉल हटवा मोहीम ही शुक्रवारी सकाळपासून सुरू झाली होती. काही दुकाने हटवण्यात आली आहे. नंतर काही पुढील अतिक्रमणे हटवताना उपस्थित गाळेधारकांनी आक्षेप घेतलाय. अनधिकृत असलेली सर्वच बांधकामे हटवावीत अशी मागणी देखील केली आहे. जोपर्यंत हायवे प्राधिकरण हद्दी निश्चित दाखवत नाही तोपर्यंत ही कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे. दरम्यान अनधिकृत दुकानं बांधकामं हटवणे मोहीम ही 4 दिवसांसाठी आता स्थगित ठेवण्यात आली आहे. या कालावधीमध्ये हायवे प्राधिकरण व भूमी अभिलेख विभागामार्फत हद्द निश्चित करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. त्यानंतर ही मोहीम राबवण्यात येणार आहे. हायवे प्राधिकरणचे उपअभियंता अतुल शिवनिवार यांनी यावेळेस बोलताना सांगितलंय. तर या पार्श्वभूमीवर कणकवली पोलीस उपविभागीय अधिकारी घनश्याम आढाव यांनी देखील नांदगाव येथे भेट देत पाहणी केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.